बोलतो आहे. असे प्रवचन कीर्तन क्षेत्रातील माझे विद्यागुरुवर्य, चिंतनीचे जनक, साहित्याचार्य आचार्य श्री बाबाजी, त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्वच वंदनीय आचार्यगण, तपस्विनी माता भगिनी तथा या संपूर्ण पंचक्रोशीतून आलेली सर्व भाविक भक्त मंडळी, बंधूंनो, गेल्या 5-6 वर्षापासून आदरणीय परमपूजनीय महंत श्री जायराज बाबाजी कपाटे बाबांनी हा गोविंद प्रभू अवतार दिनाचा कार्यक्रम सुरू केला. श्रीमान सद्भक्त गंगाधरराव जाधव सोमठाणा, श्रीमान सद्भक्त गोविंदराव गंगारामजी जगताप व श्रीमान सद्भक्त प्रल्हादराव शंकरराव जगताप या तिन्ही सद्भक्तांनी 5 वर्षापूर्वीच आचार्य श्री जायराज बाबांच्या हातावर संकल्प सोडला होता की बाबा, गोविंद प्रभू अवतार दिनानिमित्त तुम्ही जेवढाही कार्यक्रम करसाल त्या कार्यक्रमासाठी आम्ही अन्नदानाची सेवा करू. म्हणून तेव्हापासून आजपर्यंत खऱ्या अर्थानं जायराज बाबांनी हा गोविंद प्रभू अवतार दिन महोत्सव छोट्या मोठ्या स्वरूपात का होईना परंतु चालूच ठेवला. मागे बोरी या ठिकाणी अवतार दिन सोहळा झाला, त्यावेळेला आचार्य श्री बाबाजी त्या ठिकाणी उपस्थित होते. आणि यावर्षी आश्रम उद्घाटन तथा श्री प्रभू कथा 7 दिवसीय सप्त्याचंही आयोजन बाबांनी या ठिकाणी ठेवलं होतं, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे तो सप्ताह कॅन्सल झाला आणि आज या ठिकाणी एक दिवसीय अवतार दिन सोहळ्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं. बंधूंनो, पूर्ण परब्रह्म परमेश्वर अवतार श्री गोविंद प्रभू महाराजांचा अवतार दिन साजरा करत असताना गोविंद प्रभू बाबांच्या संबंधित आपण या ठिकाणी खऱ्या अर्थानं विचार श्रवण करणार आहोत. परंतु त्या काळामध्ये जेव्हा भगवंतांनी अवतार धारण केला त्या काळामध्ये खऱ्या अर्थानं अशा अवताराची नितांत गरज होती. हा संपूर्ण समाज कर्मकांडामध्ये गुरफटलेला होता. वर्णावर्ण जातीभेद फार प्रचंड प्रमाणामध्ये त्या ठिकाणी मानल्या जात होतं.
आणि त्यावेळेला भगवंताने काटसूर या ग्रामी अवतार धारण करून रुद्धपूर या गावी 125 वर्ष श्री गोविंद प्रभू महाराजांनी खऱ्या अर्थानं राज्य केलं. आणि त्या 125 वर्षाच्या कालखंडामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट की त्या परिसरातले लोक श्री गोविंद प्रभू महाराजांचं वर्तन पाहून राऊळ वेडे, राऊळ पिसे या गोष्टीने राऊळांना संबोधल्या जात होतं. परंतु खऱ्या अर्थानं अनाथाचा मायबाप असलेला हा अवतार या श्री गोविंद प्रभू महाराजांच्या कार्याने लोक त्या ठिकाणी इतके प्रभावित झाले आणि खरोखर अंतःकरणापासून श्री गोविंद प्रभू महाराजांना राऊळ माय आणि